मिरज येथील शिक्षण महर्षी बापूजी साळुंके महाविद्यालयातील एन सी सी या विभागातील विद्यार्थ्यांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा देण्यात आल्या. डॉक्टर बापूजी साळुंके महाविद्यालयातील एन सी सी विभागातील senior under officer Shubham Shinde आणि ज्युनियर ऑफिसर संकेत झेंडे या विद्यार्थ्यांची सव्वीस जानेवारी दोन हजार सतरा रोजी राजपथ दिल्ली इथं झालेल्या संचलनाकरिता निवड करण्यात आली होती. महाविद्यालयाच्या इतिहासात प्रथमच एकाच वेळी दोन विद्यार्थ्यांची निवड झाली आहे. सदरच्या संचलनाकरिता देशभरातील तेरा लाख कॅन्डिडेट्समधून साठ विद्यार्थ्यांची निवड या संचलनासाठी होते. या दैदिप्यमान यशासाठी व पुढील वाटचालीसाठी महाविद्यालय आणि स्वामी विवेकानंद संस्थेतर्फे प्राचार्य डॉक्टर उदयसिंग माने पाटील यांच्या हस्ते पुष्पगुच्छ देऊन शुभेच्छा देण्यात आल्या. तसेच त्यांच्या यशामागे सोळा महाराष्ट्र एन सी सी बटालियन यांचे कमांडिंग ऑफिसर जन colonel Ghosh, N C C officer lieutenant Jitendra Bharamgonda, प्राध्यापक अभिजित चव्हाण, महाविद्यालयातील प्राध्यापक, शिक्षकेतर कर्मचारी, पालक यांचं मार्गदर्शन लाभलं.
मी प्राचार्य डॉक्टर उदयसिंह माने पाटील, शिक्षण महर्षी डॉक्टर बापूजी साळुंखे महाविद्यालय, मिरज. माझ्या महाविद्यालयाच्या एन सी सी विभागातील सिनियर अंडर ऑफिसर श्रीयुत शुभम शिंदे आणि ज्युनियर अंडर ऑफिसर संकेत झेंडे या दोन विद्यार्थ्यांची सव्वीस जानेवारी दोन हजार सतरा रोजी राजपथ दिल्ली येथे जे संचलन झालं त्याच्यामध्ये निवड झालेली होती. याबद्दल मी त्यांचे मनपूर्वक अभिनंदन करतो. महाविद्यालयाच्या इतिहासामध्ये प्रथमच एकाच वेळी दोन कॅन्डिडेटची निवड झालेली ही गोष्ट खरोखर गौरवास्पद आहे. सदरच्या संचलनाकरता तेरा लाख कॅन्डिडेट्समधून केवळ साठच विद्यार्थ्यांची निवड केली जाते आणि या साठ विद्यार्थ्यांमध्ये माझ्या दोन विद्यार्थ्यांची निवड होणे हे खरोखर गौरवास्पद आहे. याकरता संस्थे संस्था स्वामी विवेकानंद शिक्षण संस्था, माझं महाविद्यालय, माझे प्राध्यापक, सर्व कर्मचारी आणि त्यांचे पालक या सर्वांच्या वतीनं मी त्यांचं पुनश्च एकदा अभिनंदन करतो.